आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी व कर्मचारी संघटनांतर्फे जुनी पेन्शन योजना लागू करणे, राज्य संवर्ग पदाचा सातवा वेतन आयोगाच्या अधिसूचनेप्रमाणे समावेश करून सेवार्थ नंबर मिळवणे, सहाय्यक आयुक्त तथा मुख्य अधिकारी गट ब पदासाठी साठ टक्के जागा राज्य संवर्गातील अधिकाऱ्यांमधून पदोन्नती भरवण्यात याव्यात, वेतनासाठी सहाय्यक अनुदान वेळेवर देण्यात यावे, दहा, वीस व तीस वर्षाची आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात यावी, नगर परिषदेमधील कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांचा वेतन लेखा कोषागारमार्फत करण्यात यावा व इतर मुख्य मागण्यांसह विविध मागण्यांकरिता दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. या संपात राज्यातील सर्व नगरपरिषद, नगरपंचायतमध्ये कार्यरत सर्व संवर्ग अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. दरम्यान सटाणा नगर परिषद अधिकारी कर्मचारी यांनी शासनाच्या घोषणा देत संप पुकारण्यात आला. नगर परिषद व नगरपंचायतमधील समाविष्ट आणि सेवेत आलेल्या कर्मचाऱ्यांना व नियतकालानुसार सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना अद्यापही राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत मिळणारे पेन्शन लागू झालेले नाही. त्यामुळे नगर परिषद, नगरपंचायतीतील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांमधून कमालीचा रोष व्यक्त होत आहे. या समस्येबाबत महाराष्ट्र राज्य संवर्ग अधिकारी संघटनेमार्फत शासनास, नगर विकास विभागास व नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई यांना वेळोवेळी निवेदन सादर करण्यात आले होते. मात्र अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मूलभूत समस्येबाबत व मागण्यांबाबत शासन उदासीन असून त्याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत आहेत, अशी कर्मचाऱ्यांची धारणा झाल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये संतापाचे हत्यार उगारले आहे. या संपाचा फटका सर्वसामान्य जनतेला मोठ्या प्रमाणात बसला आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या सध्या महत्वाकांक्षी योजनांच्या अंमलबजावणीवरती परिणाम जाणवत आहे. या संपात लेखापाल निलेश बोरसे, प्रशासकीय अधिकारी भाग्यश्री देवरे, कर निरीक्षक निषाद सोनवणे, संगणक अभियंता गौरव झोपाळे, स्वच्छता निरीक्षक मनोहर बोरसे, दिनेश कचरे, बांधकाम अभियंता दुर्गेश गुजराती, पाणी पुरवठा अभियंता सुयोग पाच पाटील अधिकारी कर्मचारी संपात सहभागी आहेत. यावेळी नगर परिषदेच्या स्थानिक कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून संपास पाठिंबा दिला आहे. बागलाण वृत्तांतसाठी भगवान पवार.